जय हरी. कशा आहात माऊली? छान आहात ना? छानच असणार ना, कारण आपण एवढ्या संकटातून वाचत इथपर्यंत आलोत. कारण हरीचं नाव घेण्यासाठीच आलेलो आहोत आपण. संकट कोणाच्या जीवनात नाही तो? प्रत्येकाच्या जीवनात आहेत, पण त्याचा नाश करण्यासाठी आपल्याला हरिनाम घ्यावं लागतं. म्हणून एकनाथ बाबा काय म्हणतात ऐका ना. संतांचे बोल खोटे नाही. नामदेव महाराज, तुकाराम महाराज, सगळे संत सांगतात हरी बोला. हरी बोला देता, हरी बोला घेता, हसता खेळता हरी बोला. हरी बोला गाता, हरी बोला खाता, सर्व कार्य करिता हरी बोला. हरी बोला एकांती, हरी बोला लोकांती, देह त्यागिता अंती हरी बोला. हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला. हरी बोला जनी, हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. जनार्दन स्वामीचे शिष्य काय म्हणतात ऐका ना. एकनाथ महाराज काय म्हणतात? हरी बोला देता, हरी बोला घेता, हसता खेळता हरी बोला. पण आपण करतो का? नाही. जर बाजूवाली बाई आपल्या घरात उष्ण मागायला आली तर आपण काय म्हणतो? काय म्हणतो? चुगल्याच करतो ना का हरी हरी म्हणतो? घ्या हरी घ्या, जय हरी घ्या, माऊली घ्या, असं म्हणतो का? नाही. आपण चार गोष्टी जगाच्या सुनवतो, म्हणजे संसाराच्या सुनवतो, पण त्याच्यातच जर हरी म्हणलं तर ह्याशे मोठे मोठे संकट येणार नाहीत. कोरोनासारखे, ऑक्सिजन हे ते वगैरे, भूकंप, ह्या असे संकट येणारच नाही जर आपलं शुद्ध अंतकरणानं आपण जर हरी म्हणलं तर. हसत असलो तरी पण हरीच बोलावं, खेळत असलो तरी पण हरीच बोलावं, असं एकनाथ महाराज सांगतात. पण आपल्या बुद्धीमध्ये ते येत नाही. आपलं मन खूप वढाळ गाय आहे. आपण जर नामस्मरण करत बसलो, एकाग्र चित्त करायचं म्हणलं तरी पण ते गावाला जाऊन येतं, शेतात जाऊन येतं, मुलांकडं जाऊन येतं, कुठेही भटकत राहतं. पण त्या मनाला आपल्या म ताब्यात करावं लागतं, तेव्हा आपल्या मुखामध्ये हरिनाम येतं. हरी बोला गाता, हरी बोला खाता, सर्व कार्य करिता हरी बोला.
एकनाथ महाराज काय म्हणतात ऐका ना. हरी बोला गाता. आपण गायन करतो ना तर भगवंताचंच गायन करावं, बाकी नाही. आपण खात असलो तरी बी भगवंताला अर्पण करूनच खावं आणि खातानी पण एकदा तरी रामकृष्ण हरी म्हणावं. आपण जेवतो, कोणाचं जेवतो? त्या भगवंतानी दिल्यालंच जेवतो की नाही? मग त्याचं त्यालाच जर अर्पण अर्पण करत नाही आणि आपणच खात बसतो तर चोर नाही का झालो? त्यामुळे काहीही आणलं तरी आधी भगवंताला अर्पण करावं आणि नंतर आपण खावं. मग एक मनुष्य म्हणाला, का भगवंतानी काय केलं, मी कमवतो. अरे तू कमवतो, कितीही कष्ट केले तर तुझ्या नशिबात तर पाहिजे, भगवंत द्यायला तर पाहिजे. कष्ट कितीही केले तरी पण त्याचे उपकार असतील तरच भेटतं, नाहीतर नाही. पण शेतामध्ये काम करतो आणि ते गहू आला ना की काय म्हणतो, हा मी कष्ट केले म्हणून एवढा गहू झाले. असं नाही म्हणत भगवंतानं गहू दिले म्हणून, नाही म्हणत. पण जेव्हा पाऊस पडला आणि गारा पडल्यानं की हा देवाची मर्जी असं म्हणतो की नाही? मग सांगा कोण कमवतं आणि कोण देतं? आपण दिवसभरामध्ये जे कार्य करतो त्याच्यात हरिनामाचा वाटा पाहिजे हे लक्षात घ्या आणि नंतर कार्य करा. कारण भगवंताशिवाय काहीही नाही. पान पण हलत नाही झाडाचं. कारण तुझी या सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझी या बळे, त्याच्याशिवाय काहीच खरं नाही. हरी बोला एकांती, हरी बोला लोकांती, देह त्या गीता अंती हरी बोला. एकनाथ महाराज काय म्हणतात? अरे तुम्ही लोकांमध्ये पण हरीच बोला, एकटे असले तरी पण हरीच बोला. एकांती हरी बोलू शकतो, एकटे असले हे काहीच प्रॉब्लेम येत नाही, आपण बोलू शकतो. पण लोकांमध्ये हरी बोलणं खूप कठीण झालेलं आहे. आपण जर दोन शब्द सांगायला गेलो तर लोक नावं ठेवतात, मोठी आली सांगणारी असं बोलतात. तुकाराम महाराजांना सोडलं नाही हो. तुकाराम महाराज म्हणायचे चला वैकुंठाला मी चाललोय, तरी पण लोकांना खरं वाटत नव्हतं. जुन्या बाया जात्यावर गाणे म्हणायच्या बघा, हातामधी टाळविना वेड लागल तुकाल, वैकुंठ जायाल चला म्हणी तो लोकाल. लोकांनी त्या तुकाराम महाराजांना वेड ठरवलं. तर आपली काय कथा?
कीर्तने महाराज पण हल्ली जग जसं चालतं त्याच्यावर कीर्तन करतात. एकनाथ महाराज म्हणतात देह त्यागिता अंती हरी बोला. आता देह त्यागायच्या टायमाला हरी बोलायचं असेल तर आपल्याला लहानपणापासून आपल्या जिभेला वळण लावावं लागतं, तेव्हा देह त्यागायच्या टायमाला आपली जीभ हरी म्हणेल, नाहीतर शक्य नाही. कसं येईल त्या जिभेला? पहिल्यापासून वळणच नाही त्या जिभेला, तर ती जीभ कशी वळल सांगा. एक मनुष्य जीवनात येऊन कधीच हरिनाम घेतलंच नाही, मरायचा टाइम आला त्याचा, दोन तीन दिवसांनी मरणार आहे, तरी पण हरिनाम आलं नाही. आता काय करावं, त्याचा उद्धार तरी कसा व्हायचा? मुलं आणि सुना त्यांना भगवंताचं वेड होतं. म्हणले आता याच्या मुखाला कसा आणायचा हरिनाम? मग त्यांनी काय केलं, गव्हाचं पोतं त्या म्हाताऱ्याजवळ आणून ठेवलं आणून ठेवलं आणि ते फाडलं. फाडलं तर तो म्हाताऱ्याने हाक मारली, अरे मुलांनो, हे गव्हाचं पोतं फाटलेलं आहे, याला टाचा मारा बरं. पण तो शिवा म्हणला नाही. त्यांना वाटलं महादेवाचं नाम तरी येईल, ओम नमो शिवा, पण तो काही म्हणला नाही. तो म्हणला गव्हाचं पोतं टाचा. देह त्यागायच्या टायमाला पण हरिनाम आलं नाही. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आला तसा वाया गेला, फेरा चौऱ्याऐंशीचा आला. ज्ञानदेव म्हणे फेरा चौऱ्याऐंशीचा आला. चौऱ्याऐंशी लाख कशाला म्हणतात, थोडा विचार करा, ह्या दिमाखामध्ये घ्या. चौऱ्याऐंशी लाख कशाला म्हणतात? तेवढ्या येऊनी फिरल्याच्या नंतर परत मनुष्य जन्म आपल्याला मिळतो. हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, उठता बैसता हरी बोला. एकनाथ महाराज म्हणतात आपण भांडण करत असलो तरी पण हरी हरीच म्हणा, तो क्रोध कुठे जाईल पत्ताही लागणार नाही. आपण शांतता घेऊन हरी हरीच म्हणू. म्हणून सांगतात हरी बोला भांडत, हरी बोला कांडता. पण आता कुटायची काहीही गरज राहिली नाही, उखळ नाही मुसळ नाही. आता हे मिक्सर, त्या मिक्सरच्या आवाजात कोण काय बोलते काहीच समजत नाही. उठता बसता खाता पिता जसं घेता येईल तसं हरिनाम घ्या, एकनाथ महाराज सांगतात. हरी बोला जनी, हरी बोला विजनी, एका जनार्दनी हरी बोला. जनात पण हरी बोला आणि जिथे जग नसेल तिथं पण हरीच म्हणा, असं एकनाथ महाराज सांगतात.